Jio व इतर टेलिकॉम कंपनीला रामराम करत नागरिकांची BSNL कडे धाव. दिवाळीपर्यंत सर्व ठिकाणी BSNL telecom company देईल सुविधा. सर्व टेलिकॉम कंपनीने रिचार्जचे दर वाढवल्याने सर्वसामान्य नागरिकाला याची झळ बसत असल्याने आता सर्वसामान्याची धाव आता BSNL telecom कंपनीकडे होत असल्याचे दिसत आहे. तर पूर्वी सर्व खेडोपाड्यात BSNL ची सुविधा होती ती सर्वसामान्यांना परवडणारी होती, पण काही वर्षांपासून बंद पडलेली BSNL telecom कंपनीने आता फोर जी व फाईव्ह जी ची सुविधा देऊ असे काही दिवसापूर्वी जाहीर केले आहे. त्याचाच आढावा घेण्यासाठी आमच्या प्रतिनिधीने हदगाव येथील BSNL telecom ऑफिसमध्ये जाऊन विचारणा केली असता संबंधित अधिकारी यांनी यावेळी सांगितले की सध्या नेटवर्कचे काम प्रगती पथावर असून त्याचे सर्व सामान येऊन पडले असून ते दिवाळीपर्यंत चालू होईल असे सांगितले आहे.
Dattatrao Sontakke, A T T telephone mechanic, Tamsa. वारंवार तक्रारी करून फोर जीचे कार्ड किंवा फाय जीचे कार्ड आम्हाला मिळत नाहीत. कस्टमर आम्हाला येऊन शिवा देतात. वरिष्ठ अधिकाऱ्याला कळवलं तर सांगतो सांगतो म्हणाले. वरिष्ठ अधिकारी काय कार्ड देईना झाले. वारंवार तक्रार करून डी ईला बोलणे, जी एमला बोलणे, एच एच डीला बोलणे, वारंवार तक्रार केली तरी देतो देतो म्हणाले. पुन्हा बोलून म्हणाले चार कार्ड घ्या, पाच कार्ड घ्या. इथं शंभर कार्डची आमच्याजवळ बुकिंग आहे. लोक आम्हाला शिव द्या शिव्या द्यायले, माराय अंगावर यायले. अधिकारी काय त्याच्याकडे लक्ष देईन झाला. अधिकाऱ्याने तरी लक्ष द्यावा आणि आम्हाला कार्ड देण्यात यावं आणि सर्व जनतेला सेवा मिळावं, हीच आमची अपेक्षा.
M Dhage telephone technician म्हणून इथं हा हदगावला आहे. आणि आता जे प्रायव्हेट कंपन्यांनी जे रेट वाढवले त्याच्यामुळं आमच्याकडे खूप गर्दी होत आहे. सध्या आमच्याकडे एक महिन्यापासून सिम कार्ड पण उपलब्ध नाहीत आणि आ, प्रत्येक गावा खेड्यापर्यंत आता टावर जवळपास होणार आहेत. आता जवळपास आठ टावर प्रोसेसमध्ये आहेत, ते एक महिन्यामध्ये चालू होतील. बाकीचे जे आहेत काही बंद आहेत ते त्याचा मीडिया रिस्टोअर करणं चालू आहे. थोड्या दिवसामध्ये ते एक जवळपास दोन महिन्यामध्ये चालू होतील पूर्ण गाव. आणि बाकी पुन्हा जे आहेत खेड्याखेड्यामध्ये रेंज ते पण चालू करणार आहेत. एक सहा महिन्याची मुदत आहे. सहा महिन्यामध्ये भरपूर टावर आपल्या तालुक्यामध्ये होणार आहेत. ते जे ग्रामीण भागामधून जे आपले गरीब लोक गरीब लोक आहेत त्यांना सुविधा भरपूर चांगली मिळ मिळेल ही एक अपेक्षा करतो.